सर्वांना जय भीम. आज आहे आठ मार्च, म्हणजेच जागतिक महिला दिन आणि तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. Happy Women's Day to all womens. तर आम्ही सुद्धा आज महिला दिन साजरा करणार आहोत आणि तो कुठे करणार आहोत ते तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. आणि आम्ही ज्या ठिकाणी महिला दिन साजरा करणार आहोत तिथे वेस्टर्न कपडे घालायचे आहेत, वेस्टर्न ड्रेस घालायचा आहे, म्हणून मी असा इथे वेस्टर्न ड्रेस घातलेला आहे. तिथे जाण्यासाठी आम्ही तर खूप एक्सायटेड आहोत आणि तुम्ही अर्थातच तुम्ही सुद्धा एक्सायटेड असणार. तर चला निघूया. तर फायनली आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. तर आम्ही इथे हॉटेलमध्ये आमचं सेलिब्रेशन होणार आहे. तर चला. तर आम्ही ज्या ठिकाणी आलेलो आहोत ते एक हॉटेल आहे, बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे इथे सर्व अरेंज केलेलं आहे. आणि आम्ही इथेच महिला दिनाचं सेलिब्रेशन करणार आहोत. प्रोग्राम चालू होण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे, कारण की बऱ्याच लेडीज आलेल्या नाही आहेत, त्यामुळे थोडासा वेळ लागणार आहे. सर्वजणी आल्या की त्यानंतर मग इथे सेलिब्रेशन चालू होणार आहे. कोमल गौतम झरेकर आहे. मी ओंकारेश्वर सोसायटीमध्ये राहते आणि तुम्हा सर्वांना वुमन्स डेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सगळे खूप सुंदर दिसत आहे आणि मी माझ्या नवऱ्याच्या हृदयामध्ये राहते. कोमल गौतम झरेकर आहे. मी ओंकारेश्वर सोसायटीमध्ये राहते आणि तुम्हा सर्वांना वुमन्स डेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे, हृदयी.
वसंत फुलताना.
शिल्पा शिंपरकर यांची कविता.
आता केली त्याच्यामुळे आला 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 आपला दिन आला, आला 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 आपला दिन आला. महिला दिन साजरा करण्याचा दिस आज आला, महिला दिन साजरा करण्याचा दिस आज आला. नट्टापट्टा लिपस्टिक लावून जमल्या साऱ्या जणी, नट्टापट्टा लिपस्टिक लावून जमल्या साऱ्या जणी. शॉर्ट मी
चार्जर आहे का? चार्जर नाही ना आणलं.
केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, आमचं हे नुसतंच काळं बेंद्र. शर्मिला टागरच्या गालाला पडतात सुंदर दोन फळ्या, शर्मिला टागरच्या गालाला पडतात सुंदर दोन फळ्या. अहो आमच्या जगन्नाथरावांचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या. सुंदर सुंदर हरीण त्याच्या फेगड्या.
दिल में तुझे बिठा के करूंगी मैं बंद आँखें, पूजा करूंगी तेरी होके रहूंगी.
छान छान छान, खूप छान.
इकडे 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 जा, इकडे जा परत.
डान्स करून करून खरंच खूप घाम आलेला आहे.
दगड आहे का काय?
कार्यक्रम संपता संपता रात्रीचे अकरा वाजलेत. आम्हाला खूप उशीर झाला आहे निघताना. तर आता जायचं आहे घरी. तर अशा पद्धतीने आम्ही महिला दिन साजरा केला. त्या कार्यक्रमामध्ये खरंच खूप मजा आली. अ, जवळजवळ मला वाटतं असे कार्यक्रम करायलाच हवेत, कारण सर्व महिलांना वेळ मिळतो, त्या सर्वजणी एकत्र येतात, थोडासा घरातला घरातून कामातून वेळ मिळतो आणि एकमेकींशी गप्पा मारणं होतात. आणि त्या कार्यक्रमामध्ये खरंच खूप छान वाटलं, सगळ्यांची भेट झाली, मस्त इथे आप आम्ही गप्पा मारल्या. त्यानंतर आमच्यासाठी गेम्स होते, गाणी होती, डान्स होते आणि त्यामध्ये सर्व महिलांना पार्टिसिपेट करायचं होतं. प्रत्येकाने आपापली जे पण क्रिएटिव्हिटी आहे ते दोन मिनटासाठी तिथे सादर करायची होती. तर त्यानंतर आम्ही इथे स्टार्टर घेतलं, ज्यूस पण घेतलेला आहे आणि अ, जेवण तर खरंच खूप छान होतं. आणि त्यानंतर अ, कार्यक्रम तिथे संपला आणि मग आम्ही आमच्या आमच्या घरी निघून आलो. तर तुम्हाला कसा वाटला हा कार्यक्रम, आम्ही कशाप्रकारे महिला दिनाचं सेलिब्रेशन केलेलं आहे, तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.